हाय गाईज, मी आलेली आहे माझ्या आईकडे. उद्या हरतालिका आहे. तर बघा, अकोलामध्ये किती छान छान रानफळं मिळतात, जे याचे आपल्याला नावही माहिती नाही. खूप सारे फळं आहेत जे रानात मिळतात आणि ते हरतालिकेच्या पूजेला खूप महत्त्वाचं आहे. त्यानुसार उद्या हरतालिका असल्यामुळे मी हरतालिकेचे सर्व साहित्य घेतलेले आहे आणि त्या बाई आम्हाला हरतालिकेचे सगळ्या रानफळांची नावं सांगत आहेत. आपल्याला पण ही नावं माहिती नसतात, पण यांना माहिती आहे. खरंच ह्या काही गोष्टी आपल्याला माहिती असायला हव्या. हरतालिकेच्या दिवशी काय करावे, कसे करावे, हे आपली एक पारंपरिक व धर्म पद्धत आहे. तर सर्वांना हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा.
ते कच्चे सीताफळ आणले का तुम्ही? कच्चे हे राहिला टाकायचं.